तर सकाळ सकाळी आम्ही उठून आलो स्टँडवरती, कारण आम्हाला जायचं होतं गावी. गावी जाण्याचं कारण म्हणजे नागपंचमीला आम्हाला जायचं होतं. तर आम्ही 4 तासाच्या प्रवासानंतर कणकवलीमध्ये पोहोचलो. तर थोड्या वेळात कनेडीमध्ये गेल्यानंतर खूप प्रमाणात पाऊस पडत होता. तर आम्ही फुलं वगैरे इथे घेतली. तर पेट पूजा करण्यासाठी मी इथेच थांबलो. 2 वडे खाल्ले, भजी खाल्ली आणि घरी जायला निघालो.
नाही, कोल्हापूरतून येलो.
तर आम्ही कनेडीतून घरी जाण्यासाठी निघालो. तर कनेडी मार्गे जाताना हे जे मंदिर लागतं हे गणपतीचं मंदिर आहे. समोरचा रस्ता तुम्हाला फोंड्याला पोहोचवतो आणि हा जो उजवीकडे टर्न घेतला आहे तो आपल्याला बिरवंडे गावात पोहोचवतो. तर हे आहे आमच्या गावातील श्रीदेव रामेश्वराचं मंदिर. सप्त्याला इथे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते, खूप मोठ्या प्रमाणात सप्ताह साजरा केला जातो.
आपण आता घरी पोहोचलो आहे खूप वेळानंतर.
तर हा आहे माझ्या घरासमोरचा व्ह्यू. खूप भारी आहे व्ह्यू. नक्कीच सांगा तुम्हाला कसं वाटलं. असं वाटत नाही का आपण स्वर्गात आलो आहे. इथून आपलं महत्त्वाचं काम चालू होतं ते म्हणजे साफसफाई. साफसफाई केल्यानंतर मला करायची होती गरम पाण्यानं आंघोळ, पण लाकडं लवकर पेट घेत नव्हती आणि पावसात तुम्हाला माहितीच आहे की गरम पाण्यानं आंघोळ करण्याची मजा वेगळीच आहे.
पाणी तापवायचं चालू आहे. पावसामुळे लाकडं सगळी थंड पडल्यात, त्यामुळे पाणी काय लवकर तापणं झालं. तापणार तापणार. तर तुम्हाला घर दाखवतो. तर मी उभारलो आहे हॉलमध्ये आणि आता चाललो आहे देवाची खोली. ही आहे आमची देवाची खोली. गणपती बाप्पा मोरया. समोर तर चाललो मी, मागे बेडरूम. ही वळ आहे, ही आहे वळ आहे. एक बेडरूम. किचनकडे चाललो आता आपण. तर या हा आमचा किचन. किचनमधून एक भारी व्ह्यू आहे इथून. हा बघा, याच्या मागे डोंगर आहे. हे बघा, टॉयलेट बाथरूम, परत पाणी तापवायचं आणि असा स्पेस आहे. तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. माझी सुरुवात होते आज चहासोबत. चहा घेऊन माझी सकाळची सुरुवात झाली आहे. आणि आता नागोबा आणला आहे आपला, आपण फक्त घेऊन यायचा आहे नागोबा आणि पूजन करायचं आहे. त्यानंतर आजचा दिवस आपला असणार आहे गणपती आपल्याला एक सिलेक्ट करायचा आहे. गणपतीची एक मूर्ती बघून यायची आहे. पाड देण्यासाठी जाणार आहे.
तर बघूया कोणता आवडतो आणि ते तुम्हाला दाखवणार आहे पुढे. जर म्हणायला गेला ना तर आमची वाडी जी आहे ती डोंगराच्या पायथ्याशीच वसली आहे. दाखवतो तुम्हाला, हे बघा, हे बघा, हे डोंगर. तर एकदम आम्ही डोंगरातच आहे, डोंगरातच आमची घर आहे तसं म्हणायला लागेल. आणि इथून पुढं काय रस्ता नाही, त्यामुळं थोड्याच गाड्या आहेत, लिमिटेड आहेत गाड्या.
तर मी आणि तुषार निघालो सांगव्यामध्ये, कारण तिथं आपल्याला गणपतीचा पाट द्यायचा होता आणि गणपतीची मूर्ती ठरवायची होती. तर आम्ही त्यांच्या घरी पोहोचलो तर खूप साऱ्या मूर्त्या होत्या तिथे आणि अजून कलर काम व्हायचं आहे मूर्त्यांचं. तर मला यामधली जी एक नंबरला आहे मूर्ती ही, तर ती मला आवडली. खूप छान मूर्ती होती आणि मी ती शेवटी फायनल केली. या ज्या मूर्त्या आहेत त्या पूर्णपणे शाडूच्या म्हणजेच मातीच्या आहेत, ज्याच्यामुळे पर्यावरणाला कोणत्याही प्रकारची हानी पोचत नाही. ही एक चांगली गोष्ट आहे. तर मी घरी आलो आणि घरी आल्यानंतर मला पूजेसाठी आळूचं आणि केळीचं पान लागणार होतं, तर ते मी काढण्यासाठी आलो इकडे. तर चला रांगोळी काढून घेऊया आणि पूजेची तयारी करूया.
तर आता आपण नागोबाची पूजा केलेली आहे आणि नैवेद्यसुद्धा दाखवला आहे. आणि आज आपल्याकडे आहे शेवयांची खीर आणि उकडीचे करंजी केले, चुरण भरून केला, मोदकासारखंच असते ते. पाऊस बघू शकतो, पाऊस चालू आहे, एकसारखा चालू आहे पाऊस. पाऊस जरा थांबला असता तर कुठेतरी खाली गेलो असतो, काहीतरी दाखवलं असतं तुम्हाला. बघूया, जर थांबला तर खाली जाईनच मी.
संध्याकाळ झाली आणि मी पूजा केली आणि नागोबाला अळूमध्ये सोडलं. ही अशी आमच्याकडे परंपरा आहे. तुमच्या गावी वेगळी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. तर थोडा पाऊस कमी झाल्यावरती मी आलो आहे खाली नदीजवळ, पाणी केवढं वाढलं हे पाहण्यासाठी.
हे बघ कसे डोंगर भरले आहेत वरती. हा धबधबा वरून येतोय. पाऊस जोरात चालू झालाय आता आणि मी आहे पुलावरती आमच्या. हा बघा, हे मागून जे पाणी येते ते वरतून डोंगरातून पाणी येत आहे.
डोंगर भरलेत वरती. आणि इथं आम्ही गणपती विसर्जन करतो इथं खाली.
तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे खूप काही व्हिडिओ घेऊन येईन मी तुमच्यासाठी. तर thank you, bye.